नेहमी संकटे येत असतात, घरात पैसा टिकत नाही, तर करा हा एक जालिम उपाय. सर्व प्रकारची संकटे तात्काळ निघून जातात, तात्काळ लक्ष्मी प्राप्ती होण्यास सुरुवात होते. श्री बाळूमामा प्रसन्न, श्री गुरुदेव दत्त प्रसन्न, श्री अंबाबाई प्रसन्न, हलसिद्धनाथ प्रसन्न, श्री स्वामी समर्थ. प्रत्येकाच्या घरामध्ये संकटेही येतच असतात. कोणाच्या घरामध्ये संकटे नाहीत असं आपण पाहून सुद्धा शोधून सुद्धा सापडणार नाही. पण संकटे किती यावीत, किती प्रमाणात यावीत हे सुद्धा आवश्यक आहे. खूप काबाड करतो, कष्ट करतो, पै पै पैसा जमवतो, साठवतो, भविष्य निर्वाहासाठी, कुटुंब कल्याणासाठी, आरोग्यासाठी खूप पैसा साठवतो, काबाड कष्ट करतो. गरीब असून दे अगर श्रीमंत असून दे, प्रत्येकाला पैसा हा हवाच आहे. पैसा कोणाला नको असं या दुनियेमध्ये सापडणार सुद्धा नाही. पण सर्वसामान्यांच्या घरामध्ये पै पै जमा केलेला पैसा अचानकपणे घरात टिकतच नसेल तर तो पैसा साठवून ठेवलेला, कमवलेला काय कामाचा? अनेक प्रकारची संकट येत आहेत. दररोजच संकटांचा सूत्रच चालू आहे. एक संकट संपले की दुसरे संकट, दुसरे संकट संपले की तिसरे संकट, छोटे संकट, मोठे संकट, अनेक प्रकारची संकटे. साधं जरी काम करायला घरातून बाहेर पडलं तरी संकटे येतात आणि कामच होत नाही. पै पै पैसा साठवतो, पण अचानक एकाच कामामध्ये तो पैसा निघून जातो. पैसा साठवायचा कसा, टिकवायचा कसा? अनेक मार्गाने आपण त्रस्त झालेलो आहोत. प्रत्येकाला हीच समस्या आहे. सतत नेहमी संकटे येतात, घरात पैसा टिकत नाही. तर मी आज एक असा उपाय सांगणार आहे, जो उपाय सर्वांना लागू पडणार म्हणजे पडणारच, हे मी खात्रीशीर सांगतो. हजारो लोकांनी या उपायाचा फायदा घेतलेला आहे. अनेक लोकांना याचा तात्काळ रिझल्ट आलेला आहे. काही लोकांना याचा 2 ते 3 दिवसामध्ये रिझल्ट आलेला आहे. काही लोकांना 7 दिवसामध्ये रिझल्ट आलेला आहे. पण रिझल्ट हा खात्रीशीर येतो म्हणजे येतोच, हे तुम्हाला मी खात्रीशीर सांगतो. कोणताही उपाय करताना 100% कोण खात्री देत नाही, पण हा उपाय अगदी 100% खात्रीशीर आपणास उपयोगी पडणारा आहे. तर यासाठी आपणास काय करायचं आहे हे अगदी काळजीपूर्वक शेवटपर्यंत ऐका. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझा यूट्यूब चॅनल सदैव पाहत राहा आणि आवडल्यास आवर्जून आपल्या हितचिंतकांना शेअर करा. तर आपण पाहूया, ऐकूया की नेहमी आपल्या जीवनामध्ये संकट येतच आहेत, उभीच आहेत, घरात पैसा टिकतच नाही. तर यासाठी आपणास शनिवारी, फक्त शनिवारी हा उपाय करायचा आहे. शनिवारी सकाळी लवकर उठून आंघोळ करून यानंतर घरामधील देवाऱ्यांमधील कुलदेवता, कुलदेवी आपण ज्यांना मानतो त्यांची पूजा करून, आरती करून, धूप दीप लावून यानंतर शनिवारी आपणास पंचमुखी हनुमान हा फोटो किंवा पोस्टर दुकानातून, स्टोअरमधून कोठूनही विकत आणायचा आहे. अगदी छोट्या स्वरूपातील जो आपल्या घरातील आतील चौकटीमध्ये छोट्याशा स्वरूपात बसेल या साईजमध्ये आणायचं आहे. आणल्यानंतर त्यास देवाऱ्यामध्ये 5 मिनिटे ठेवून स्वच्छ फडक्याने थोडेसे पाणी लावून त्यास पुसून धूप दीप आरती लावायची आहे. 3 अगरबत्त्या लावायच्या आहेत, ज्यास आपण ब्रह्मा, विष्णू आणि महेश म्हणतो. थोडासा धूप दीप आरती करायची आहे.
आणि यानंतर आपणास आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आतील बाजूस या पंचमुखी हनुमानाचा पोस्टर फोटो लावायचा आहे. काळजीपूर्वक ऐका, घराच्या प्रवेशद्वाराच्या आतील बाजूसच वरच्या भागातच हा फोटो लावायचा आहे, हे काळजीपूर्वक ऐका. घराच्या प्रवेशद्वाराच्या बाहेरील बाजूस चुकूनही लावायचा नाही. ज्यांचे प्रवेशद्वार मुख्य द्वार हे दक्षिण दिशेस आहे त्यांनीच फक्त पंचमुखी हनुमानाचा पोस्टर फोटो बाहेरील बाजूस लावण्यास काही हरकत नाही, पण अन्य दिशेस ज्या घराचे मुख आहे त्यांनी आतील बाजूसच पंचमुखी हनुमानाचा फोटो पोस्टर लावायचे आहे. लावल्यानंतर पुन्हा एकदा धूप दीप आरती करायची आहे आणि त्याच्या खाली सायंकाळनंतर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. अगदी 10 मिनिटापासून 15 मिनिटे दिवा प्रज्वलित करून ठेवा. त्यानंतर आपल्या तुळशी मातेजवळ तो ठेवून द्या. असे केल्यानंतर तेथे आपणास एक नारळ फोडायचा आहे. फक्त एकदाच हा उपाय करायचा आहे. त्यानंतर दररोज आपण घरातून बाहेर पडताना हनुमानजींना नमस्कार करूनच बाहेर पडायचे आहे. यानंतर घरातून बाहेर पडताना माता लक्ष्मी अंबाबाईस देवघरामध्ये प्रणाम करून हळदी कुंकू वाहून, होय स्त्री असून दे अगर पुरुष असून दे, अंबाबाईला महालक्ष्मीला हळदी कुंकू वाहूनच त्यातील थोडा कपाळाला लावून यानंतर घरातून बाहेर पडताना हनुमान रायांना प्रणाम करूनच बाहेर पडायचे आहे. तुमच्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारचे कितीही मोठे छोटे कोणतेही संकट असेल, दररोज संकटेच येत असतील, तर या उपायामुळे तुमची सर्व प्रकारची संकटे नष्ट होतील, तात्काळ संपुष्टात येतील. हा अत्यंत कारगर आणि जालिम उपाय आहे. याचबरोबर या उपायामुळे श्री हनुमंतराया सदैव आपणास संकटापासून मुक्त करणार आहेत. याचबरोबर आपल्या जीवनामध्ये ज्या पैशाच्या समस्या आहेत त्या दूर करणार आहे आणि घरात पैसा टिकत नाही तो सुद्धा श्री महादेवांच्या कृपेने, महालक्ष्मींच्या कृपेने घरात पैसा टिकणार आहे.